नंतर कुठे काय घडेल त्याचा परिसस्पर्श झाल्यानंतर हा कायापालट होतोच होतो. इथे अतिशय महत्वपूर्ण वनदेवाच्या परिसरामध्ये या रमणीय परिसराचा विकास होईल आणि ते भव्य असणार श्री द्वारकाधीश मंदिराचं त्यांनाही व्यासपीठावर आम्ही आमंत्रित करतो. टाळ्यांचा गजर त्यांच्यासाठी सुद्धा. सुवर्ण तिलक खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून या धर्मसेवा या ठिकाणी संवर्धित होते आहे. आपल्या सर्वांना विविध सोहळ्यांचा लाभ मिळतो. लवकरच सिनाई प्रतिष्ठानच्या वतीनं उत्तर भारत दर्शन यात्रा उद्यापासून प्रारंभ होणार आहे. त्या सगळ्यांनाही या निमित्तानं शुभचिंतन आदरणीय आचार्यांनी व्यक्त केलेलं आहे. आपल्या सगळ्यांची धर्मसाधना संवर्धित होत राहावी ही त्या पाठीमागची प्रामाणिक भावना आहे आणि या सगळ्या अधिकरणांचं बळ याच्यासोबत आहेच. बऱ्याच वेळपासून आपण उपस्थित आहात. दोन मिनिटांमध्ये मी आपले आभार मानतो. सर्व आदरणीय आचार्यगण या सोहळ्याला उपस्थित झालेत. यासोबतच महत्वपूर्ण असलेला सप्तकाव्य ग्रंथ आदरणीय आचार्य श्री बाबांना या ठिकाणी भेट दिली जात आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये तो आनंद बाबांनी तो योग या ठिकाणी पूर्ण केला. टाळ्यांच्या गजरामध्ये हा संपूर्ण सोहळा सर्व आदरणीय आचार्यगण उपस्थित झालेत. अतिशय महत्वपूर्ण श्रद्धास्पद असलेलं वंदन आपल्याला या ठिकाणी आजच्या सोहळ्याला प्राप्त झालं. अक्षय असा हा सोहळा आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये. सर्व उपस्थित आदरणीय आचार्यगण, आदरणीय संतगण, आदरणीय तपस्विनी साध्वी, आपण सर्व माता भगिनी, खरं तर उन्हाची वेळ होते, कार्यक्रम कसा होईल, वेळेत पूर्ण होईल का, वेळेत लोक येतील का, असं सगळं वाटत असताना सुद्धा उन्हामध्ये सर्व माता भगिनी रांगेत उभ्या होत्या. आणि हे पाहिल्यानंतर लक्षात आलं, देवासाठी वेडी होणारी माणसं कुठे आहेत तर आम्हाला.